नमस्कार. नव वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आता इलेक्शनचं वातावरण आहे, बरेच उमेदवार आपल्याकडे येत असतील, पण आता नागरिकांना ठरवायचं आहे की आपण उमेदवाराकडे जाणं आवश्यक आहे. कोल्हापूर कॉलिंगतर्फे बऱ्याच चर्चासत्र घडवलेत, थेट पाईपलाईनचा विषय घेतला, तो मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. विविध अडचणी आल्या, पण त्यातून आम्ही अडचणीला सामोरं जात भारतीय जनसंविधान मंच राष्ट्रीय मंच स्थापन केलं आहे. त्याचं कार्यालय शाहू स्टेडियम कोल्हापूर येथे सुरुवात करतो आहे. खरं तर आता जे काही बरेच उमेदवार उभे राहिले आहेत, कोण कुठल्या पक्षात, कोण कुठल्या पक्षात, काल कुठल्या पक्षात, आज कुठल्या पक्षात जाणार, ह्या सर्वांचा आता 2 तारखेला संध्याकाळी कुठल्या पक्षाचा उमेदवार कोण हे ठरेल. त्यानंतर त्या उमेदवाराकडून तुमच्या पुढच्या 5 वर्षाच्या काय काम करणार आहे, काय अपेक्षा आहेत, ह्यासाठी चर्चासत्र घडवण्याचं आहे. त्यासाठी भारतीय जनसंविधान मंच सर्वांना आव्हान करते की आपण हे चर्चासत्र घडवावं आणि त्यासाठी आपल्या भागातले जे उमेदवार उभे राहिले त्यांना बोलवावं व नागरिकांनी आत्तापर्यंत काय झालं आणि काय करणे आवश्यक आहे हे विषय मांडावेत आणि त्या माध्यमातून कोल्हापूरचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी हा एक प्रयत्न करूया. त्या सगळ्यांना आव्हान करतो की आपल्या प्रभागात जे सक्षम नागरिक आहेत त्यांना एकत्र बोलून NGO, जेवढे NGO काम करतात खरंच ते विकासाचं काम करतात, त्यांना सपोर्ट जर त्यांनी केला तर चांगलं काम होऊ शकते. म्हणून शासन, प्रशासन, NGO मिळून काम करणं आवश्यक आहे आणि ह्याचा एक उत्तम नमुना कोल्हापुरात तयार करूया आणि कोल्हापूरचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.